आज हापूस तलावाचं 99 लाख रुपयाचं बिल कुठं गेलं, कोणी खाल्लं, पाण्याच्या टँकरमध्ये भ्रष्टाचार कोणी केले? ही निवडणूक हरल्यानंतर हे कुठल्या तरी अजून वेगळ्या पक्षात जाणार. यांच्या शिक्षण संस्था आहेत आणि म्हणून तर यांनी आमच्या या महानगरपालिकाच्या शाळांचे 3 तेरा वाजून सोडले. पालिकेची इमारत म्हणजे विकास काम होऊ शकत नाही.
नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, संपूर्ण महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. त्याचबरोबर महाड नगर परिषदेच्या देखील या ठिकाणी निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. आता आपण महाड शहरामध्ये आहोत आणि महाड शहराचे स्वतः शिवसेनेचे संपर्क प्रमुख, महाड शहराचे संपर्क प्रमुख सिद्धेशजी पाटेकर हे स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. आणि आता आपण त्यांच्या वॉर्ड क्रमांक 7 मध्ये आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याकडून आता नेमकं कोणतं विजन घेऊन ते जनतेसमोर जाणार आहेत ते त्यांना विचारूया. सर, काय सांगाल, कोणतं विजन घेऊन आपण जनतेसमोर जात आहे?
मगाशी आपल्याला सांगितल्याप्रमाणे विजन आम्ही डोळ्यासमोर एक ठेवलेलं आहे. गेले 4 वर्षापासून आम्ही त्यावर काम देखील सुरू केलेलं आहे. पण येणाऱ्या काळामध्ये आम्हाला शिक्षणावर फार मोठा आम्हाला भरीव काम करायचं आहे. त्याचबरोबर आरोग्य सेवेवर आम्हाला भरीव काम करायचं आहे. मूलभूत ज्या गरजा आहेत त्यावर देखील अजून त्याच्यातल्या काही आमच्याकडनं शिल्लक राहिल्या असतील तर त्यावर देखील आम्हाला काम करायचं आहे. कारण मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी महाड शहरामध्ये, महाड शहरालगत असणारा जे काय आपलं ग्रामीण रुग्णालय आहे तिथे 100 बेडचं हॉस्पिटल देखील त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे काम. आणि महाड शहरातल्या जे काही आमच्या नगरपालिकेच्या 6 शाळा आहेत यांचं देखील आम्हाला काम येणाऱ्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणात करायचं आहे. कारण का आज देखील आपण त्यांची परिस्थिती बघितली तर अत्यंत दयनीय आहे. आणि कारण का दयनीय आहे तर जे काही सत्ताधारी या ठिकाणी सत्ता उपभोगत होते गेले 20-25 वर्ष, यांच्या शिक्षण संस्था आहेत आणि म्हणून तर यांनी आमच्या या महानगरपालिकाच्या शाळांचे 3 तेरा वाजून सोडलेले आहेत. कारण म्हणून तर येणाऱ्या काळामध्ये आम्हाला निश्चितपणे ज्यावेळेला आमची महानगरपालिकेमध्ये सत्ता येणार आहे त्यावेळेला आम्ही अत्यंत महत्त्वाचं काम जर या ठिकाणी कुठलं पहिलं करणार आहोत तर ते या शाळांचं सगळ्यात महत्त्वाचं या शाळांचं इन्फ्रास्ट्रक्चर सुधारणा असेल, त्यामधली शिक्षण पद्धती असेल, त्याचबरोबर या शाळा ज्या असतील त्या ज्या आज कॉम्पिटेटिव्ह युग आहे, डिजिटलायझेशनकडे शाळा नेणं फार गरजेचं आहे, त्याचा देखील आम्ही या ठिकाणी प्रामुख्याने विचार केलेला आहे.
विरोधकांकडून आम्ही भव्य अशी इमारत बांधली नगर परिषदेची, त्याचप्रमाणे अनेक विकास कामे सांगून ते निवडणुकीला सामोरे जात आहेत. आपण कोणत्या विकास कामांच्या मुद्द्यावरती आपण निवडणुकीमध्ये सामोरे जातो?
मुळातच नगरपालिकेची इमारत म्हणजे विकास काम होऊ शकत नाही. कारण आज मूलभूत गरजा या नगरपालिका हद्दीतले काय आहेत, लोकांना काय पाहिजे हे खऱ्या अर्थाने त्या विरोधकांना कळलेलंच नाही. आणि ती जर ती इमारत मूलभूत गरजांमध्ये धरत असतील तर ते अत्यंत चुकीचं आहे. अहो, आपण जर पाहिलं ती महाड नगरपालिकेच्या मालकीची 1 नंबरची जी काही शाळा आहे, शाळा क्रमांक 1, ही गेले अतिशय चांगली इमारत म्हणजे हेरिटेज अशी इमारत त्या ठिकाणी होती, दगडी इमारत होती. आम्ही देखील त्या ठिकाणी आमचे पण सगळेच मित्रमंडळी त्या ठिकाणी शिकलेले आहे. अत्यंत थंड असं वातावरण त्या ठिकाणी असायचं. पण यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी यांनी ती इमारत मोडून काढली आणि त्या ठिकाणी नव्याने एक इमारत उभी केली. ती देखील इमारत खरं तर पाहिलं तर एखाद्या इमारतीचं लाईफ हे 35 ते 40 वर्षापर्यंत असतं. पण ह्यांनी जी काही इमारत बांधली पैशाच्या हव्यासापोटी, ती इमारत गेल्या फक्त 12 वर्षामध्ये, 10 ते 12 वर्षामध्ये नादुरुस्त झाली. आज ती बंद अवस्थेत त्या ठिकाणी आहे, ती देखील आपण पाहू शकता.
बरोबर.
त्यामुळे
शेटची कोणती काय विकास कामे या ठिकाणी केलेली शेटच्या मध्ये?
शेडच्या माध्यमातून 350 ते 375 कोटीची विकास कामं झालेली आहेत किंवा चालू आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने पाण्यावर असलेलं काम, पाणी पुरवठा योजनेचं काम, अंतर्गत भुयारी गटर, इलेक्ट्रिसिटी, अंडरग्राऊंड, त्याचबरोबर डीपी प्लॅनचे रस्ते, या ठिकाणी आमचे जे काही भाजी मंडई आमची जी होती जुनी, आमच्या कित्येक बांधवांना या विरोधकांनी भर पावसामध्ये त्यांना तिथनं बेघर करून त्यांच्या डोळ्यामध्ये जे काही अश्रू आणले ते अश्रू पुसण्याचं काम मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. आत्ताच या मागच्या महिन्यामध्ये त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, त्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये आमच्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये देखील आमचं एक वाणिज्य संकुल आणि पार्किंग व्यवस्था, आम्हाला त्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये फार मोठी अडचण पार्किंगची समस्या निर्माण होते, ती देखील मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लवकरच पूर्णत्वास जाणार आहे. त्याचबरोबर या महाडचे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्वच तलाव असतील, या गांधारीचा नव्याने करत असलेले ब्रिज, त्याचबरोबर आमच्या दादलीचा ब्रिज, त्याचबरोबर कोर्टाची इमारत, प्रशासकीय इमारत, अशी एक नाही अनेक कामं विकासाची ही मंत्री भरत गोगावले साहेबांच्या माध्यमातून आणलेली नाही तर ती सुरू आहे.
बरोबर. आपल्या पक्षाकडून वारंवार सांगितलं जातं की महाड पूरमुक्त केलेलं आहे, मात्र ह्याच्यावरती विरोधक सांगतात की त्यांनी गाळ काढण्याचं काम केलं नाही तर माल काढण्याचं काम सुरू केलं.
आता शेवटला कसं आहे, मी काही गोष्टी स्पष्टपणे येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे त्यावर भाष्य करीन, पण आता ते शेवटला विरोधक आहेत, त्यांना काहीतरी बोलायलाच पाहिजे, कारण का त्यांच्याकडे एकही काम नाही दाखवायला. मग आता काय म्हणतात ना, ती कशाला तरी काहीतरी द्राक्ष आंबट, काही गोष्टी बोलणार नाही या ठिकाणी.
पण निश्चितपणे त्यांनी गेले 20 ते 25 वर्ष या महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आज आमच्यावर नगरपालिकेवर आज MIDCच्या पाण्याचं जवळजवळ 20-22 कोटी रुपयाचं कर्ज आहे. आज आमची नगरपालिका कर्जबाजारी करून ठेवली. आणि कशासाठी सांगता ही इमारत बांधली, कशातनं बांधली? त्यावेळेला मंत्री भरत गोगावले साहेबांनी, त्यावेळेला ते आमदार होते, मंत्री भरत गोगावले साहेबांनी त्यावेळेला त्यावेळेचे असणारे CO असतील, इंजिनियर असतील, त्यांना तुमच्या इमारतीला किती पैसे लागणार आहेत, मी आमचं आपलं जे खातं आहे त्यावेळेला ते देखील आमच्या बरोबर सत्तेत होते, त्यावेळेला ते त्या पक्षात होते. कारण का आतापर्यंत त्यांचे तिसरा, चौथा का पाचवा पक्ष झाला. आता महाडकर देखील एका वेगळ्या ह्याच्यामध्ये विवंचनेमध्ये आहेत की निश्चितपणे यांचे पक्ष तरी किती झाले. कारण काय झालंय, बाहेरनं एखादा व्यक्ती आला ना तर तो म्हणतो अरे ते उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आहेत ना, तो म्हणतो नाही, ते आता गेले कुठं, आज राष्ट्रवादीमध्ये आहेत. आधी राष्ट्रवादी, नंतर काँग्रेस, परत उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, त्यानंतर आता पुन्हा एकदा राष्ट्रवादी. यांचा जो काय, यांच्या ज्या काही उड्या मारायचं काम आहे ना ते सुरूच आहे. आणि मला देखील खात्री वाटते या निवडणुकीनंतर पुन्हा एकदा ते अजून वेगळ्या पक्षामध्ये जाण्याच्या तयारीत निश्चितपणे असतील. मी मागच्या वेळेला देखील, आमदारकीच्या वेळेला देखील सांगितलं होतं की ही निवडणूक हरल्यानंतर हे कुठल्या तरी अजून वेगळ्या पक्षात जाणार. आणि आज सुद्धा मी या ठिकाणी सांगू इच्छितो की ही देखील निवडणूक ते हरल्यानंतर अजून कुठल्या तरी वेगळ्या पक्षात गेले तर नवल वाटण्याची काही गरज नाही आहे.
तुमची जी कामं चालत आहेत ते वारंवार तीच कामं केली जात आहेत. ठेकेदार त्यांचे कार्यकर्ते भरतशेठ गोगावलेचेच कार्यकर्ते ठेका घेत आहेत आणि त्यातून डबल डबल काम करून ते पैसे खात आहेत, असा थेट आरोप आहे.
आता काय झालंय तेच सांगितलं ना, आज त्यांच्याकडं त्या विषयावर, विकासाच्या विषयावर बोलण्यासाठी काहीच उरलेलं नाही. आता मी काय म्हणतोय, तर ठेकेदार कोण, काय कोण, याची नीट माहिती तर घ्या. त्याची निश्चितपणे नीट तुम्ही माहिती नगरपालिकेतनं घ्या. एजन्सी कुठली आहे, कोण काम करतंय, त्याचा पोट ठेकेदार कोण आहे. नाही तर मग आम्हाला पण काही गोष्टी बोलायला लावू नका. आज हापूस तलावाचं 99 लाख रुपयाचं बिल कुठं गेलं, कोणी खाल्लं, पाण्याच्या टँकरमध्ये भ्रष्टाचार कोणी केले, फार मोठ्या प्रमाणात तुम्ही आता जाऊ द्या, काही गोष्टी बोलण्यासारख्या बऱ्याच आहेत, पण आता काय झालंय की हे महाडकरांना कळून चुकलेलं आहे की हे विकासाच्या म्हणजे विकासाचं एकही काम त्यांच्याकडे बोलण्यासारखं नाही आहे. म्हणून तर फक्त खोटे नाटे आरोप करायचे, त्याच्या पलीकडे दुसरं काही नाही.
गेले 20 ते 25 वर्ष जगताप कुटुंबाला महाड शहर साथ देत आहे, यावेळी साथ देईल का त्यांना?
मुळातच जगताप कुटुंबियांना ह्या वेळेला तर साथ मुळात मिळणार नाही. कारण का आपण जर पाहिलं तर गेले आपलं म्हणण्यानुसार की मागच्या निवडणुकांमध्ये नगरपालिकेमध्ये त्यांना साथ होती असं म्हणत जरी असले तरी तशीही साथ आपण जर ह्याच्याप्रमाणे जर काढलं तर त्यांना साथ तशी नव्हती. काही ठिकाणी छोट्या मोठ्या फरकाने त्यावेळेला सीट गेल्या होत्या, म्हणजे बलाबल साधारणतः सारखं होतं. पण येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाडकरांनी ठरवलेलं आहे की ज्या मंत्री भरत गोगावले साहेबांनी एवढा मोठा जो विकास केलेला आहे महाड शहराचा, आणि त्यांना विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये नगरपालिका जर भरतशेठ गोगावले यांच्या विचाराखाली काम करणाऱ्या ह्याच्याकडे दिली तर निश्चितपणे याच्या अजून दुपटीने तिपटीने विकास या महाड शहराचा होणार आहे. त्यामुळे निश्चितपणे महाडकर यावेळेला जगतापांना अजिबात सहकार्य करणार नाहीत.
शेवटचा प्रश्न माझा की कोणते विकास कामं तुमच्या प्रभागामध्ये तुम्ही कराल आणि जनतेला काय आव्हान कराल?
सांगितल्याप्रमाणे अजूनही काही आमच्या प्रभागातले छोटे मोठे रस्ते आहेत, अंतर्गत काही छोटे छोटे गटर्स आहेत, त्याचबरोबर काही सभागृह आहेत. आमच्याकडनं जो काही पाण्याचा आम्ही शब्द आमच्या नागरिकांना या मतदारांना दिला होता तो आम्ही जवळजवळ पूर्णत्वास हे आणलेला आहे. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असं नाही आहे, पण जी काही छोटी बहुत कामं राहिलेली आहेत ती देखील आम्ही येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत.
तुमची मागच्या कालखंडामध्ये तुम्ही पराभूत झाला होता, यावेळेस तुम्हाला विश्वास आहे की तुम्ही निवडून याल?
या वेळेला प्रभागातल्या मतदारांनी ठरवलं, कारण का त्यांचं म्हणणं काय की आम्हाला रात्री अपरात्री आमच्या मदतीला धावून येणारा माणूस आम्हाला पाहिजे, आम्हाला नगरसेवक नसताना या ठिकाणी प्रभागाचा विकास करणारा आम्हाला माणूस पाहिजे. आणि त्यामुळे आम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराला जातोय लोक अत्यंत उत्स्फूर्तपणे आमचं स्वागत करतायत, लोक आम्हाला समोरून सांगतायत की सिद्धेश पाटेकर यावेळेला तुम्ही कोणतीही काळजी करायची नाही. ठीक आहे, त्यांनी आजपर्यंत सगळ्या मंडळी काही मंडळींनी त्यांना देखील साथ दिली असेल, पण आज त्यांची देखील साथ आज आम्हाला मिळते. त्या जे काही मतदार आमचे होते ते त्यांच्यासोबत जोडले गेले होते, पण आज ते बरेचसे मतदार आज देखील आमच्यासोबत देखील जोडले गेलेले आहेत आणि त्या सर्वांनी एकत्र येऊन ठरवलेलं आहे येणाऱ्या या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 7 मध्ये शिवसेनेचे दोन्ही नगरसेवक आणि नगराध्यक्षाच्या उमेदवारांना भरघोस मतदान निश्चितपणे या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, हा आत्मविश्वास या ठिकाणी मला व्यक्त.
तुम्ही महाड शहराचे संपर्क प्रमुख आहात, किती नगरसेवक तुमची निवडणूक असतात तुम्हाला विश्वास आहे?
आज आपण पाहिलं या महाड शहरामध्ये जशा पद्धतीचं वातावरण आज तयार झालेलं आहे, मग विकास कामांच्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात असताना महाडच्या नवेनगराच्या त्या टोकापासून मोल्ल्याच्या या टोकापर्यंत असं कुठलं एक एरिया नाही आहे, कुठली आळी नाही आहे की जिथं आम्ही काम केलेलं नाही आहे. त्यामुळे आम्हाला आत्मविश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये 21च्या 21 उमेदवार आमचे निश्चितपणे या ठिकाणी विजय होतील.
तर हे होते शिवसेनेचे संपर्क प्रमुख महाड शहराचे सिद्धीजी पाटेकरजी. हे आता स्वतः निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. प्रभाग क्रमांक 7 मध्ये ते नगरसेवक पदाची निवडणूक लढतायत आणि 21 पैकी 21 उमेदवार हे आमचे जिंकून येतील असा आत्मविश्वास त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. Swaraj Darshanसाठी तुकाराम सोळंके, महाड, रायगड.